महाविकास आघाडीमध्ये असलेला तिढा किंवा मग जागा वाटपाची खलबत ही संपली आणि आता सगळं काय अलबेल आहे असं मांडण्याचा प्रयत्न आज महाविकास आघाडीतील नेत्यांनी केला आणि त्याची सुरुवात केली ती म्हणजे पत्रकार परिषदेतून. आणि हेच नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेणार आहोत आजच्या पुढारी एक्सप्लेनरमधून. सुरुवात करूया पत्रकार परिषदेपासून. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मुंबईत एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत नेमक्या कोणत्या पक्षाला किती जागा आल्यात आणि त्यांच्यासोबत असलेल्या इतर घटक पक्षांनी कशी त्यांना सहानुभूती किंवा साथ दिली, त्याच्यासोबत मग मित्रपक्ष असतील किंवा संघटना असतील त्यांनी कशी साथ दिली हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस संजय राऊतांचं निवेदन संपलं आणि नेमक्या जागा घोषित करण्यासाठी sanjay raut यांनी nana patole यांनी बोलावं असं निवेदन केलं, त्यावेळेस नानांनी बोलण्यास नकार केला. तुम्हीच मांडा सगळं काही असं नानांनी म्हटलं. याच्यावरूनच Congress मध्ये नेमका किती नाराजीचा सूर आहे हे दिसून येत होतं. एकीकडे बसलेले nana patole तर दुसऱ्या साईडला बसलेल्या बाळासाहेब थोरातांच्या तोंडावरचंही हसू काय आलेलं पाहायला मिळालं नाही. या सगळ्यात महत्त्वाचं ठरलं ते म्हणजे की अठ्ठेचाळीस जागा आल्या, Congress च्या वाटेला ज्या आहेत त्या सतरा जागा आल्या, ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेला सर्वात जास्त म्हणजे एकवीस जागा आल्या आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जागा आल्या त्या म्हणजे दहा. sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने मागच्या निवडणुकीत सतरा जागांवर उमेदवार दिले होते, पण आता त्यांच्या वाटेला नेमक्या दहा जागा आल्या. या सगळ्या जागा वाटपांचं चर्चासत्र जे ते झालं, माध्यम प्रतिनिधींशी चर्चा झाली, महायुती किंवा मग पंतप्रधान किंवा देशात असलेल्या सरकारवर टीकास्त्र झालं आणि तिथून ज्यावेळेस ही सगळी मंडळी बाहेर निघायला लागली त्यावेळी चर्चेत आलं ते म्हणजे सांगलीतील व्हॉट्सअप स्टेटस. आता सांगलीतील नेमका वाद काय हे जाणून घेऊया. सांगलीत विशाल पाटलांसाठी Congress च्या नेत्यांनी फिल्डिंग लावली होती. त्याचा सगळ्यात आधीचा कॅप्टन होता तो म्हणजे vishwajit kadam. vishwajit kadam यांनी सांगलीतून विशाल पाटील यांना उमेदवारी द्यावी यासाठी महाराष्ट्रातील Congress च्या राज्यातील नेतृत्वाला कन्व्हिन्स केलं होतं आणि हा एकंदरीत हे पत्र किंवा मग हा सगळा मुद्दा दिल्ली समोर सुद्धा मांडण्यात आला होता. पण विशाल पाटलांची उमेदवारी जी आहे ती डावलली गेली आणि थेट नुकतंच ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलेल्या चंद्रहार पाटलांना ही उमेदवारी जाहीर केली. आता याचे दोन संदर्भ पाहिले तर एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख uddhav thackeray यांच्या शब्दाला महाविकास आघाडीत किंमत मिळाली, पण दुसरीकडे वसंतदादा पाटील ज्यांनी महाराष्ट्रात अनेक वर्ष राजकारण केलं त्यांच्या नातवाला तिकिटासाठी वेटिंगवर राहायला लागलं आणि त्यांच्यानंतर ही वेटिंग लिस्ट सुद्धा बंद झाली आणि तिथूनच चर्चा झाली ती आजच्या सांगलीतील झालेल्या प्रकरणाची. ही पत्रकार परिषद संपल्यानंतर अनेक लोकांनी vishwajit kadam यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, पण vishwajit kadam हे थेट जे आहेत ते not reachable झाले आणि तिथून सुरुवात झाली आजच्या पुन्हा एकदाच्या चर्चेतील. सांगलीतला वाद मिटता मिटत असतानाच खाली आलो आणि पुन्हा एकदा नवीन प्रकरण पाहायला मिळतं ते म्हणजे भिवंडीच्या जागेवर. भिवंडीच्या जागेवर अनेक मुस्लिम मतदार आहेत. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणात अनेक मुस्लिम मतदार जे आहेत ते Congress च्या बाजूला झुकतं माप आहेत. त्यातच भिवंडीत परप्रांतीय मुस्लिम ही मोठ्या संख्येने या जागेवर मागच्या अनेक वर्षांपासून Congress जे आहे तो आपला गड बनवून ठेवण्यासाठी प्रयत्न करते आणि हा गड पोखरला तो थेट शरद पवारांच्या राष्ट्रवादीने. एका मामाला शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तिकीट दिलं आणि हा मामा Congress च्या पक्षश्रेष्ठी, राज्यातील पक्षश्रेष्ठींच्या नेतृत्वात असलेल्या दयानंद चोरगेवर भारी पडला आणि राष्ट्रवादी शरद पवारांची यांच्याकडून सुरेश म्हात्रे म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट दिलं आणि त्यानंतर Congress ची कोकणातली सुद्धा जागा जी आहे ती हातातून गेली. सांगली केलं, भिवंडी केलं आणि तिथून प्रवास जो आहे तो मुंबईच्या दिशेने आला आणि मुंबईत Congress ला अवघ्या दोनच जागा मिळाल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Congress चं मागचं राजकारणाचं महाराष्ट्रातलं रुपडं पाहिलं तर हे फार मोठं आहे आणि त्याच्यातही मुंबईत नुकत्याच दोन हजार नऊ म्हणजे अवघ्या पंधरा वर्षाआधी Congress ने राष्ट्रवादीला घेऊन सहाच्या सहा उमेदवार जे आहेत ते जिंकून आणले होते. त्याच्यात फक्त एक जागा जी होती ती राष्ट्रवादी Congress सोबत होती आणि राष्ट्रवादी Congress ही Congress पक्षासोबत होती. बाकी पाच जागेंवर Congress ने आपला गड जो आहे तो लढवला होता. त्याच्याच बरोबर अधिकचं अनेक वेळेचं समीकरण जर पाहिलं तर मुंबईत प्रत्येक वेळी Congress ने तीन जागा या किंवा तीन पेक्षा जास्तीच्या जागा ज्या आहेत त्या जिंकून आणल्या होत्या. पण यंदा Congress च्या हाती आल्या नेमक्या दोनच जागा. आता ह्या चार जागा का गेल्या ह्याचं एक वरचं वरचं उदाहरण आपण पाहूया. या आधी दोन हजार एकोणीस किंवा दोन हजार चौदा पर्यंत Congress कडे मुंबईचा गड सांभाळणारे महत्वाचे चार नेते होते. त्याच्यात नाव होतं गुरुदास कामत, कृपाशंकर सिंग, एकनाथ गायकवाड आणि त्याच्या जोडीला सुनील दत्त अशी चौघांची ही फळी होती. ही फळी अनेक वर्ष मुंबईचा गट जो आहे तो सांभाळत होती आणि ह्याच फळीने अनेक नेते सुद्धा किंवा अनेक छोटे छोटे राजकारणी, छोटे छोटे कार्यकर्ते मुंबईत तयार केले होते आणि हा गट जो आहे तो Congress च्या ताब्यात होता. पण काही Congress ह्याच फळीतले एक नेता जो आहे तो भाजपसोबत गेला तर बाकीचे एकनाथ गायकवाड जे ते नुकते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर जे ते दिवंगत झाले आणि त्याच्यामुळे ही फळी जी आहे ती संपुष्टात आली. पुन्हा एकदा Congress ने ह्याच मुंबईत चार नवे चेहरे बनवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात नाव आहे ते म्हणजे भाई जगताप, नसीम खान, वर्षा गायकवाड आणि संजय निरुपम. पण आता संजय निरुपमची आपण बदललेली भूमिका जर पाहिली तर त्यामुळे उत्तर पश्चिमेचा भाग असेल किंवा उत्तर मुंबईतले भाग असेल त्या ठिकाणी अनेक मतदार जे ती Congress ची फुटली गेली. यांच्यासोबत आणखीच खांद्याला खांदा देऊन लढणारे जे होते ते म्हणजे बाबा सिद्दीकी. बाबा सिद्दीकी हे नुकतेच जे ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. त्यामुळे या मुंबईत तयार झालेल्या नव्या फळीचा सध्या महाविकास आघाडी ज्यावेळेस संवाद करायचा होता त्यावेळेस काहीच चाललं नाही आणि त्यामुळे मुंबईतील चार जागा ज्या आहेत त्या Congress च्या हातातून गेल्या. याच्यानंतर आज ही पत्रकार परिषद पार पडल्यानंतर मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनीही मुंबईतून नाराजीचा सूर थेट जो आहे तो दिल्लीपर्यंत नेला. Congress चे राष्ट्राचे महासचिव के सी वेणुगोपाल यांना थेट वर्षा गायकवाड यांनी फोन केला आणि uddhav thackeray आणि nana patole यांच्यामुळे आपल्या मुंबईतल्या जागा गेल्या अशी भूमिका जी आहे ती वर्षा गायकवाड यांनी मांडली. या सगळ्या प्रश्नासंदर्भात आपण चर्चा केली ती म्हणजे nana patole यांच्याशी. nana patole यांना सांगली, भिवंडी आणि मुंबईतल्या गेलेल्या जागेचा आणि वर्षा गायकवाड, vishwajit kadam आणि विशाल पाटील यांनी केलेल्या आरोपांवरचं मत विचारलं. त्यावेळेस nana patole यांनी असं सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टींबाबत दिल्लीसोबत जे ती चर्चा झाली होती आणि त्याच्यानंतरच हे सगळे जे ते निर्णय घेण्यात आले होते. मी स्वतः सांगलीच्या जागेसाठी अनेक वेळा प्रस्ताव मांडला, पण दिल्ली हायकमांडने हा प्रस्ताव जो आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने दिला. काही नेत्यांशी ऑफ the record बोलण्याचा प्रयत्न मीही स्वतः या संपूर्ण प्रकरणात केला. तर असं मांडण्यात आलं की दिल्लीला देशात इंडिया आघाडी टिकवायची आहे, देशात असलेलं भाजपचं सरकार जे आहे ते पाडायचं आणि त्यासाठी इंडिया आघाडीची मूठ जी आहे ती दिल्लीतून टिकवण्याचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी राज्यस्तरीय नेत्यांवर दबाव आहे आणि त्यामुळे राज्यस्तरीय नेत्यांना स्वतःचे निर्णय किंवा मग महाविकास आघाडीत असलेले ठाकरेंच्या शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यासमोर झुकतं माप घ्यायला लागतं. आणि त्याचमुळे आता ठाकरेंच्या शिवसेनेने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने Congress वर मक्तेदारी मिळवली का हा प्रश्न जो आहे तो पुन्हा नव्याने तयार होतो. वादाविवादातून बाहेर पडून आता आपण बघूया की नेमकं कोणाच्या वाटेला किती जागा आल्यात आणि त्याही कोणत्या भागात. ज्या वेळेस महाराष्ट्रात जागा वाटल्या जातात त्यावेळी महाराष्ट्रात सहा टप्प्यात जागा वाटल्या जातात. त्यातला पहिला टप्पा असतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा, दुसरी बाजू असते ती उत्तर महाराष्ट्राची, तिसरी बाजू असते ती विदर्भाची, चौथी बाजू असते ती मराठवाड्याची, पाचवी बाजू असते ती ठाणे कोकणाची आणि सहावी बाजू असते ती मुंबईची. आता नेमकं महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात कोणाच्या वाटेला किती जागा आल्यात हे आपण पाहूया. पश्चिम महाराष्ट्रात ठाकरेंच्या शिवसेनेला तीन जागा आल्यात, तर Congress ला सुद्धा तीन जागा आलेल्या आहेत आणि याच संपूर्ण महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला ह्या चार जागा ज्या आहेत त्या सुटलेल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रात लोकसभेसाठी दहा जागा आहेत. महाविकास आघाडी दहाही जागेवर उमेदवार देणार आहे. सध्या फक्त राष्ट्रवादीच्या म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार जो आहे तो बाकी बाकी ठिकाणी दोन्ही पक्षांनी जे ते नेतृत्व दिलेलं आहे आणि त्यांचा प्रचार जो आहे तो सुरू झालेला. आता सातारा आणि माढाची जागा जी आहे ती बाकी आहे. पुढे आलो तर उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे. उत्तर महाराष्ट्रात आठ लोकसभा मतदारसंघ आहेत, त्यातल्या ठाकरेंच्या जागेला तीन लोकसभा मतदारसंघ आलेले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा तीन मतदारसंघ आलेले आहेत. रावेरच्या जागेवर अद्याप पवारांकडून जो आहे तो उमेदवार जाहीर झालेला आहे. पुढे जाऊन आलो तर Congress च्या वाटेला जे आहेत ते उत्तर महाराष्ट्रात दोन जागा आलेल्या आहेत, त्याच्यातही Congress ने धुळ्यात अद्यापही कोणाचीही वर्णी लावलेली नाही. पुढे गेलो तर मराठवाड्याचा पट्टा आहे आणि मराठवाड्यात बीडमध्ये फक्त पवारांना एक जागा दिलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला चार जागा दिलेल्या आहेत, तर Congress ला या ठिकाणी मराठवाड्यात तीन जागा मिळाल्या आहेत, पण जालन्याची उमेदवारी अद्याप घोषित झालेली नाही. विदर्भाचं जर आपण गणित पाहिलं तर विदर्भ हा Congress चा बालेकिल्ला म्हणून मानला जातो आणि या बालेकिल्ल्यात विदर्भात Congress ला सात जागा देण्यात आल्या आहेत. विदर्भात लोकसभेच्या दहा जागा आहेत, त्याच्यातल्या सात जागा ज्या आहेत त्या Congress च्या वाटेला आलेल्या आहेत. दुसरीकडे यवतमाळ आणि वाशिम आणि यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेने उमेदवार दिलेला आहे आणि एक जागा जी म्हणजे वर्ध्याची ती अमर काळे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. पुढे जर जाऊन आलो तर कोकणातून थेट Congress ला हद्दपार जे ते केण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अनेक वेळा कोकणातून Congress ने तीन ते चार उमेदवार दिलेले आहेत, पण यंदा कोकणातून Congress ला एकही उमेदवार देता आलेला नाही. त्यामुळेच Congress ने भिवंडीच्या जागेचा आग्रह केला होता की त्यामुळे Congress ची कोकणात काहीतरी जागा जे किंवा काहीतरी चिन्ह लोकांपर्यंत जाण्याचा प्रश्न असेल, पण त्याही ठिकाणी त्यांचा टिकाव लागला नाही आणि कोकणातली जी जागा आहे भिवंडी ती थेट जी आहे ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आणि त्याच ठिकाणी मामाला म्हणजेच बाळ्यामामा म्हात्रे यांना जे आहे उमेदवारी जाहीर केलेली आहे. पुढे जाऊन जर पाहिलं तर मुंबईचा भाग आहे. मुंबईत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एकही जागा मिळालेली नाही, पण याच मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेने चार जागा पटकावलेल्या आहेत आणि Congress च्या वाटेला ज्या आहेत त्या फक्त दोनच जागा आलेल्या आहेत. पण या दोन जागेचं जर समीकरण पाहिलं तर अद्यापही ते सुटलेलं नाही. उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिमेची जागा जी आहे ती Congress च्या वाटेला आलेली आहे. उत्तर मध्य मुंबईत दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली प्रिया दत्त या उमेदवार होत्या. त्यांना दोन्ही वेळा, एकदा दोन हजार चौदा मध्ये मोदींच्या लाटेत आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना हार पत्करावी लागली होती. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये सांगितलं होतं की त्यांना उमेदवारी लढवायची नाही किंवा निवडणूक लढवायची नाही, पण तरीही त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये उभं करण्यात आलं. यंदा प्रिया दत्त हे थेट संपूर्ण राजकारणातून गायब झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता उत्तर मध्य मुंबईची धुरा सांभाळणार कोण हा प्रश्न जो आहे तो Congress किंवा महाराष्ट्रातील सगळ्याच आणि मुंबईतील खास करून जनतेसमोर उभा राहिलेला आहे. उत्तर मध्य मुंबईसाठी नसीम खान यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे, पण मुंबई उत्तर मध्य मुंबईत एक जो जागा आहे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने मुस्लिम वस्ती आहेत किंवा परप्रांतीय आहेत, उत्तर प्रदेशमधली बिहारमधली लोक राहतात, ती नक्कीच नसीम खानला मतदान करतील. पण ह्याच उत्तर मध्य मुंबईतून बाकी जागेवर असलेली मराठी मंडळी किंवा मग अनेक अनेक जागेवर असलेली गुजराती मंडळी खरंच या मोदींच्या राम मंदिराच्या मुद्द्यापुढे नसीम खान या मुस्लिम चेहऱ्याला मतदान करतील का, हा प्रश्न जो आहे तो ठाकरेंसमोर आहे, Congress समोर आहे. तसंच जर पाहिलं तर उत्तर मुंबईची जागा, उत्तर मुंबईच्या जागेवर जर पाहिलं तर अनेक वेळा Congress कडून हार माघार जी आहे ती आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या बदल्यात उत्तर मुंबईच्या बदल्यात Congress कडून दक्षिण मध्य मुंबईची जागा मागण्यात आली होती. दक्षिण मध्य मुंबईसाठी वर्षा गायकवाड यांची तयारी करण्यात आली होती. एक छोटं उदाहरण जाऊन हा मोठा व्हिडिओ जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न करतो. नंदुरबारमधून भारत जोडो यात्रेला सुरुवात झाली आणि या नंदुरबारच्या भारत जोडो यात्रेत पहिली सभा पार पडली ती नंदुरबारमध्ये. या संपूर्ण सभेचं नेतृत्व केलं ते म्हणजे केसी पाडवी, आमदार केसी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवींनी. आणि गोवाल पाडवींच्या ह्यांच्या ह्या संपूर्ण नियोजनाला खुश होऊन दिल्लीतून फोन आला आणि गोवाल पाडवी यांचं एकोणीस मार्चला एकंदरीत रिझ्युमे, ज्याला आपण बायोडेटा म्हणतो, तो मागून घेण्यात आला. आणि अवघ्या एका दिवसात वीस तारखेला गोवाल पाडवी हे नंदुरबारमधलं नवीन चेहरा लोकसभेसाठी Congress कडून तयार केला. कुठेतरी असं वातावरण होतं ज्यावेळेस rahul gandhi हे महाराष्ट्रात आले आणि सगळ्यात आधी ते ज्यावेळेस ते मुंबईत आले सभेची सांगता करायला, त्यावेळेस धारावीच्या एंट्री पासून ते rahul gandhi रिटर्न घरी जाईपर्यंत वर्षा गायकवाडांनी त्यांच्या आजूबाजूला आणि समोर नुसती उतरवली ती म्हणजे मुंबईतील धारावीतील माहीममधली माणसं. एवढा मोठा गोतावळा राहुल गांधींसमोर मांडला, त्यामुळे कुठेतरी दक्षिण मध्य मुंबईची जागा ही Congress च्या वाटेला आणि त्याच्यावर राहुल शेवाळेंच्या समोर वर्षा गायकवाड यांचीच उमेदवारी लागेल असं चित्र जे आहे ते तयार झालं होतं. पण सरते शेवटी वर्षा गायकवाड यांनाही माघार घ्यावी लागली आणि हा गड जो आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेला गेला. त्यामुळे आपण जसं सुरुवातीला म्हटलं की ठाकरेंच्या शिवसेनेचं आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने यंदा महाविकास आघाडीत Congress वर मक्तेदारी मिळवली आहे की Congress च्या दिल्लीतील नेत्यांनी इंडिया आघाडी टिकवण्यासाठी राज्यातील नेत्यांवर दबाव आणलाय की स्वतःची निर्णय क्षमता बाजूला ठेवून दिल्लीतून जे आदेश येतील तेच पाळावे असं म्हटलंय की त्याच्या पुढे जाऊन मुंबईत असलेले चार जे नेते Congress ने तयार केले ते महाविकास आघाडीत आपलं म्हणणं मागायला मांडायला कमी पडलेत. हा प्रश्न पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या आणि त्याच्यातही Congress च्या राजकारणात आता उभा राहतोय. त्यामुळे या संपूर्ण राजकारणात वर्षा गायकवाड यांची नाराजी, vishwajit kadam यांची नाराजगी आणि वसंतदादा पाटलांचा नातू विशाल पाटील यांची नाराजगी Congress कशी दूर करणार आणि त्याला महाविकास आघाडी कशी साथ देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजचा एक्सप्लेनर इथेच संपलेला आहे. नवीन नवीन एक्सप्लेनर आम्ही तुमच्यासोबत घेऊन येत जाऊ. या संपूर्ण राजकारणाचा धुराळा आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत राहू. पाहत राहा Pudhari news explainer. Video journalist Shrikant खरातसह मी अजय माने, pudhari news.